श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणजे भगवान विष्णूंची सेवा करण्याचा दिवस. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष महत्त्व असतं. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात, अशा 12 महिन्यांमध्ये 24 एकादशी येतात. पण आता प्रत्येकालाच या 24 एकादशींचं व्रत करणं शक्य नसतं आणि म्हणूनच आपण आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या 2 एकादशी ज्या आहेत ते सर्वच लोक यांचं व्रत करतात. म्हणजे ज्यांना शक्य नाही तर यांनी या दोन एकादशी जरी व्रत केलं तरीसुद्धा सर्व एकादशींचं फळ जे आहे ते या व्यक्तींना मिळतं असं म्हटलं जातं. तर बघा, उद्या एकादशी आहे आणि आषाढी एकादशी हा आपल्यासाठी अत्यंत पवित्र असा दिवस आहे. त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी अशी काही झाडं आहेत की ज्यांना आपण उद्याच्या दिवशी स्पर्श हा केला पाहिजे. त्यांच्या स्पर्शाने सुद्धा आपल्या मन जे आहे ते सकारात्मक होणार आहे किंवा आपल्या मनातील इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होणार आहे. तर कोणती अशी झाडं आहेत की ज्यांना आपण स्पर्श करायला हवं हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आता आषाढी एकादशी म्हटलं की भगवान विष्णूंची म्हणजे आपल्या पांडुरंगाची सेवा करायचा दिवस. तर उद्याच्या दिवशी आपण सर्वांनीच लवकर उठायचं आहे. सूर्योदयाच्या अगोदर आपलं स्नान वगैरे झालेलं असावं. सूर्योदय जेव्हा होत असेल त्याच वेळेला आपण पूजा करायला बसलेलं असावं. आपलं मुख्यद्वार जो आहे तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. त्याचबरोबर मुख्यद्वारावरती रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर हळदीचं लेपन शक्य झालं तर हळदीचं लेपन करा. आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरासमोर तुळशीचं रोपटं असतं. अशा तुळशीसमोर आपल्याला रांगोळी काढायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे, तुळशीला दिवा लावायचा आहे. बघा, आजच तुम्ही तुळशीपत्र जे आहेत किंवा मंजिरी ज्या आहेत त्या तोडून ठेवा. भगवान विष्णूंना या गोष्टी अत्यंत प्रिय असतात, त्या त्यांना अर्पण करायच्या असतात. पण आता एकादशीच्या दिवशी आपण तुळशीपत्र जे आहे ते तोडू शकत नाही, त्याच्यामुळे आजच ही तयारी जी आहे ती आपल्याला करून ठेवायची आहे. उद्याच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालंच नाही तर उद्याच्या दिवशी खाली पडलेली जी पानं आहेत ती जरी घेतली तरीसुद्धा चालेल, पण भगवान विष्णूंना आपल्याला उद्याच्या दिवशी तुळशीपत्र जे आहे ते अर्पण करायचेच आहेत. त्याचबरोबर आपल्याला आता कोणत्या झाडांना स्पर्श करायचा आहे हे आपण बघूयात. तर बघा, काही झाडं जी आहेत त्यांना आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे आणि त्या झाडांची पूजा केल्याने आपल्यावरची बरीचशी संकटं जी आहेत ते दूर होतात. त्या झाडांना स्पर्श केल्याने सुद्धा आपलं मनातील इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. तर एकादशीच्या दिवशी आपण हे पिंपळाचं जे झाड आहे त्याची पूजा करायची आहे. पिंपळाच्या वृक्षासाठी आपण घरून जातानाच पाणी घेऊन जायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या वृक्षासमोर आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर नैवेद्य म्हणून किंवा प्रसाद म्हणून काही गोडाधोडाचं तुम्ही घेऊन जाऊ शकला तर अतिशय उत्तम. पिवळ्या रंगाचे पेढे जरी घेऊन गेला तरीसुद्धा चालेल. पिवळ्या रंगाचेच का, तर भगवान विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, कारण हे वस्त्र परिधान करून जर तुम्ही पूजा केली तर तुमची पूजा जी आहे ती नक्की सफल होते. आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय असल्या कारणामुळे तुम्ही भगवान विष्णूंना सुद्धा पिवळ्या रंगाचेच वस्त्र घाला. त्याचबरोबर पिवळ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत त्या अर्पण करा. तर आता पिंपळाचं वृक्ष जे आहे त्याच्या खाली जाताना तुम्ही पिवळ्या रंगाचे पेढे घेऊन जाऊ शकता. या गोष्टी ज्या आहेत त्या पिंपळाच्या वृक्षाखाली आपल्याला अर्पण करायच्या आहे. हळद कुंकू धूप दीप करायचं आहे. व्यवस्थित अशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर पिंपळ वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. हात जोडून नमस्कार करून 11 प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला कंटिन्युअसली जप करायचा आहे. 11 प्रदक्षिणा झाल्या, तुम्ही 108 प्रदक्षिणा घातल्या तरीसुद्धा चालेल, पण शक्य असेल तर 11 तरी घाला. हे झाल्यानंतर आपल्याला आपल्या मनातील जी काही इच्छा असेल, जी भगवान विष्णूंनी आपली इच्छा पूर्ण करावी असं वाटत असेल तर ती मनोभावे इच्छा बोलायची आहे आणि ती पूर्ण करावी म्हणून आपण प्रार्थनासुद्धा करायची आहे आणि आपल्या घरी निघून यायचं आहे. असं हे पिंपळाचं वृक्ष जे आहे त्याला तुम्ही स्पर्श जरी केला तरीसुद्धा तुमच्या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या सफल व्हायला सुरुवात होते. तर आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा आपला स्पर्श आपोआप त्या वृक्षांना होत असतो. दुसरं वृक्ष जे आहे ते म्हणजे केळीचं. केळीच्या वृक्षाची उद्या महत्त्व खूप मोठं आहे, त्याच्यामुळे केळीच्या वृक्षाची उद्या पूजाही करायचीच आहे. शक्य असेल तर केळीचं वृक्ष जे आहे ते आपल्या घरी उद्याच्या दिवशी लावा. त्याचबरोबर केळीच्या वृक्षाला पाणी अर्पण करा. जेव्हा तुम्ही या वृक्षांना पाणी अर्पण करता तेव्हा थोडीशी चिमूटभर हळद जी आहे ती सुद्धा त्या पाण्यामध्ये टाका. म्हणजे काय की हळद ही विष्णूंना अतिशय प्रिय आहे, हळदसुद्धा विष्णुप्रिय आहे आणि त्याच्यामुळे हळद टाकून जर तुम्ही पाणी अर्पण केलं तर ते अतिशय उत्तम मानलं जातं, अतिशय चांगलं मानलं जातं. भगवान विष्णू याने प्रसन्न करून घेता येतात. तर मग आपण हे हळदीचं पाणी जे आहे ते आपल्याला केळीच्या झाडाला, पिंपळाच्या झाडाला टाकायचं आहे. शुद्ध तुपाचा दिवा जो आहे तो आपल्याला केळीच्या वृक्षाखाली लावायचा आहे आणि केळीच्या वृक्षाला आवर्जून प्रार्थना करायची आहे. आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतील तर त्या केळीच्या वृक्षाला उद्याच्या दिवशी आपल्याला सांगायच्या आहे. त्याचबरोबर केळीच्या वृक्षाला सुद्धा शक्य असेल तर 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पुढचं जे झाड आहे ते म्हणजे तुळस. आता तुळस आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. तुळशीची उद्या पूजा करणारच आहोत, पण तुळशीचा उपवास असतो श्रीहरी विष्णूंसाठी आणि या कारणामुळे आपण उद्या तुळशीच्या झाडाला पाणी घालू शकत नाही. पण तुळशीला हळद कुंकू अर्पण करू शकतो, तुळशीला स्पर्श करू शकतो, तुळशीला दिवा लावू शकतो. त्याचबरोबर तुळशीसमोर काही छानशी रांगोळी जी आहे, जसं की गोपद्म असेल, स्वस्तिक असेल, तर अशी रांगोळी आपण तुळशीसमोर काढू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला तुळशीची सुद्धा उद्या पूजा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुळशीला सुद्धा आपल्याला 11 प्रदक्षिणा उद्याच्या दिवशी घालायच्या आहे. त्याच्यानंतर पुढचं जे झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. बेलाचं झाड हे शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. बेलपत्र हे शिवशंकरांना आपण अर्पण करतो, मग त्याच्यामुळे बेलाच्या झाडाला सुद्धा, बेलाच्या वृक्षाला सुद्धा उद्या स्पर्श करायचा आहे. बेलाच्या वृक्षाची सुद्धा उद्या आपल्याला पूजा करायची आहे. पूजा म्हणजे काय की दिवा लावायचा, पाणी अर्पण करायचं, हळद कुंकू अर्पण करायचं, अशा पद्धतीने आपल्याला या झाडांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर काहीतरी नैवेद्य म्हणून आपण त्यांच्यासाठी घेऊन जाऊ शकतो. अगदी गोड साखर किंवा खडी साखर वगैरे घेऊन गेलात तरीसुद्धा चालेल. पुढचं जे झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. शमीच्या झाडाला स्पर्श केल्याने सुद्धा आपली खूप पापं दूर होतात. शमीचं झाड जे आहे किंवा बेलाचं जे झाड आहे ते तुम्ही तुमच्या घराच्या जवळ किंवा तुमच्या घरामधल्या कुंडीमध्ये लावू शकता. हे अतिशय पवित्र आणि संपूर्ण नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकणारी झाडं आहेत. तुम्हाला जर शक्य असेल आपल्या आजूबाजूला ही जी झाडं आहेत ती आपण लावू शकतो. शमीचं झाड असेल, बेलाचं झाड असेल, अगदी तुम्ही कुंडीमध्ये सुद्धा लावू शकता. मोठं जेव्हा होईल तेव्हा ते दुसरीकडे नेऊन लावलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपण या झाडांची पूजा नक्की करायला हवी. कोणताही शुभ दिवस येवो, जेव्हा एखादा शुभ दिवस असतो, शुभ तिथी असते, तेव्हा या झाडांची जर पूजा केली तर नक्कीच त्या झाडांच्या पूजेमुळे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल व्हायला सुरुवात होते. सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होतात. आणि असा जेव्हा शुभ दिवस येतो त्या दिवशी आपण हे प्रयत्न जे आहे ते नक्की केले पाहिजे. नक्कीच या झाडांच्या सहवासामध्ये आपण गेलं पाहिजे, त्यांना स्पर्श केला पाहिजे, काही मंत्रस्तोत्र जे आहेत ते आपण म्हटले पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला जर शक्य असेल तर एखाद्या मंदिराच्या ठिकाणी किंवा मग आजूबाजूच्या आपल्या जवळच्या परिसरामध्ये केळीची झाडं जी आहेत ती लावायची आहेत. पिंपळाची वृक्ष लावू शकता, शमीची वृक्ष लावू शकता, बेलाची झाडं लावू शकता. ही झाडं जर तुम्ही लावली तर ते सुद्धा तुमच्याकडून खूप मोठं पुण्याचं काम घडतं. तर ती झाडं जी आहे ती उद्याच्या दिवशी तुम्ही नक्की लावू शकता. याच पद्धतीने आपल्याला या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आषाढी एकादशीला करायच्या आहेत. फक्त एकच काळजी घ्यायची की संध्याकाळची वेळ झाली 6 नंतर की आपल्याला वृक्षांना पाणी घालायचं नाही. जर तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही वृक्षांची पूजा करा, वृक्षांना पाणी अर्पण करा, पण संध्याकाळी 6 नंतर तुम्ही पूजा करू शकता. संध्याकाळच्या वेळेमध्ये सुद्धा वृक्षांची पूजा केली जाते, पण वृक्षांना अशा त्या संध्याकाळच्या वेळी पाणी घालायचं नाही, ही एक काळजी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. पिंपळ वृक्षाची विशेष पूजा जी आहे ती तुम्ही करू शकता. त्याचबरोबर औदुंबर वृक्ष आहे, औदुंबर वृक्षाची सुद्धा आपण पूजा करू शकतो. कारण जिथे कुठे आपण मंदिरांमध्ये जातो तिथे पिंपळ असेल, औदुंबर असेल, केळी असेल, तुळस असेल किंवा शमी वृक्ष असेल, बेलपत्र असेल, हे तर झाडं जे आहे ती असतातच असतात. कारण ही आपल्या पुरातन काळापासून आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाची झाडं मानलेली आहेत. त्याच्यामुळे तुम्ही शिवमंदिरामध्ये जा किंवा मग जिथे महाराजांचं, स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल किंवा इतरही कोणते मंदिरं असतील तर तिथे जा. तिथे हे वृक्ष जे आहे ते आपल्याला आढळतात आणि त्यांना सहजरित्या आपण स्पर्शसुद्धा करू शकतो, त्यांच्याजवळ आपण दिवा लावू शकतो. अशा गोष्टी ज्या आहेत, छोट्या छोट्या गोष्टी, त्या मनोभावे जर आपण केल्या तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये काही बदल होतात. आपण असं बोलतो की मी इतकं कष्ट करतो, इतकं माझी मेहनत चालू आहे, तरी पण मला कधी यशच येत नाही. तर असे छोटे छोटे उपाय जे आहे ते आपण आपल्या आयुष्यामध्ये करून बघायला पाहिजे. जेव्हा सर्वच गोष्टी साथ सोडतात किंवा कष्ट करूनही काहीच फायदा होत नाही तेव्हा नक्कीच आपण देवावरतीच विश्वास ठेवतो. शेवटची जी वेळ असते किंवा शेवटचा जो क्षण असतो तेव्हा आपल्याला देवावरतीच विश्वास ठेवायचा असतो. आपण त्याच्यावरती सगळ्या गोष्टी सोडून देतो आणि तेव्हा तेच आपल्या हाकेला धावून येतात, तेच आपल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण करतात किंवा तेच आपल्याला संकटातून मुक्त करत असतात. त्याच्यामुळे एवढी वेळ येऊन देईपर्यंत आपण अगोदरपासूनच आपल्या देवतांवरती, अध्यात्मावरती जर विश्वास ठेवला तर नक्कीच आपलं जीवन जे आहे ते सुखकर होण्यास मदत होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला या झाडांना उद्याच्या दिवशी नक्की स्पर्श करायचा आहे, शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, प्रदक्षिणा घालायची आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.